नमस्कार, मी आपले सर्वांचे vedashree jyotish margdarshan या चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत की Janan shanti. Janan shanti म्हणजे नक्की काय असते, तर जनन शांतीवरती का शांती करावी, तर नक्षत्र देवता आणि अशुभ योग तिथी या वेळावरती जर त्या बाळाचा जन्म झाला असेल तर आपण ती जनन शांती करत असतो. तर जनन शांतीमुळे आपल्याला कोणते शुभ फळ प्राप्त होते आणि कोणत्या अशुभ फळांचा नाश होतो. तर जनन शांती ही आपल्याला कोणतेही गंडांत येऊ देत नाही, म्हणजेच अशुभ फळ मिळू देत नाही. अचानक होणारे नुकसान, अचानक होणारे अशुभ फळ आपल्याला हे जनन शांतीमुळे होणार नाही. जर आपण जनन शांती केली तर आपल्याला हे अशुभ फळ आपल्याला मिळत नाही. तर कोणी करावी ही जनन शांती, कोणत्या बाळाची आपण जनन शांती करावी ते आपण यापुढे पाहूयात. तर या अशुभ योगावरती, अशुभ तिथीवरती, योगावरती, करणावरती जर जन्म झाला असेल तर त्या बाळाची आपण जनन शांती करावी. तर कोणते हे योग तिथी आहेत तर ते पाहूया. तर कृष्ण चतुर्दशी, अमावस्या, क्षयतिथी या वेळेवरती जर जन्म झाला असेल, त्यानंतर नक्षत्र अश्विनी नक्षत्राचे पहिले 48 मिनिट, त्यानंतर पुष्य नक्षत्राचे दुसरे व तिसरे चरण, अश्लेषा नक्षत्र, मघा नक्षत्राचे प्रथम चरण, उत्तरा नक्षत्राचे प्रथम चरण, चित्रा नक्षत्राचा पूर्वार्ध, विशाखा नक्षत्राचे चौथे चरण, ज्येष्ठा नक्षत्र, मूळ नक्षत्र, पूर्वाषाढाचे तिसरे चरण, त्यानंतर रेवती नक्षत्राचे शेवटचे 48 मिनिट या वेळामध्ये जर त्या व्यक्तीचा किंवा बाळाचा जन्म झाला असेल तर जनन शांती करावी. तर या अशुभ नक्षत्रावरती जर जन्म झाला असेल तर या बाळास काय अशुभ फळ मिळते, तर धननाश, पितृ सौख्य मिळत नाही, मातृसुख मिळत नाही, त्यानंतर या व्यक्तीचे, या बाळाचे आरोग्य चांगले राहत नाही, या बाळास अनेक गंडांत येत असतात. म्हणजेच काय, तर अनेक वेळेस आरोग्य हे चांगले राहत नाही, अचानक बिघडणे, जास्त प्रमाणात बिघडणे याचे परिणाम या जनन शांती म्हणजेच या अशुभ नक्षत्रांमुळे मिळत असतात. त्यानंतर या योगांवरती जर जन्म झाला असेल, कोणता योग, तर वैधृती, व्यतिपात, भद्रा किंवा ग्रहण, जर सूर्य किंवा चंद्र ग्रहण असेल आणि त्यावेळेस जन्म झाला असेल तर हा ग्रहण दोष. त्यानंतर यमल म्हणजे जुळे जर जन्माला आले असतील तरीही आपण त्या बाळांची जनन शांती करावी. त्यानंतर माता, पिता, भाऊ, बहीण यांच्यापैकी एकाचेही नक्षत्र त्या बाळाच्या नक्षत्राशी जर जुळत असेल तर ही आपण जनन शांती करावी. त्यानंतर 3 मुली नंतर मुलगा किंवा 3 मुलानंतर मुलगी, तसेच सूर्य संक्रमण पुण्यकाळ यामध्ये किंवा यमघंट आणि मृत्यूयोग जर आपल्या कुंडलीमध्ये असेल तर ही जनन शांती करावी. तर यामुळे जे काही गंडांतर आपल्या जीवनामध्ये येणार आहेत, अशुभ फळे मिळणार आहेत, ते अशुभ फळाचा नाश या जनन शांतीमुळे होत असतो. तर या जनन शांतीमध्ये आपण गणपती पूजन, पुण्यावाचन, मातृका पूजन, त्यानंतर मुख्य देवता म्हणजेच आपली जी नक्षत्र योग ज्या अशुभ योगावरती जन्म झालेला आहे त्या योगाची देवता आपण मुख्य देवतेवर स्थापन करतो. त्यानंतर नवग्रहांची पूजा आणि ईशान्य म्हणजेच महादेवांची पूजा आणि या देवतेचे आपण काय करतो तर हवन करतो. म्हणजेच ही जी देवता आपण बोलवली आहे त्या देवतेला, अतिथींना आपण विन्मुख होऊ देत नाहीत, म्हणून त्यांना आपण हवन करतो. हवन म्हणजेच त्यांना जेवण देत असतो, त्यांची तृप्तता करत असतो. त्यामुळे आपण ही जनन शांती जर केली तर त्या देवतेपासून अशुभ फळ आपल्याला मिळत नाही. 1.25 महिन्याच्या नंतर केव्हाही जर जनन शांती जर केली तर त्याचे अशुभ परिणाम त्या बाळाच्या जीवनामध्ये आपल्याला दिसून येत नाही. कारण की प्रत्येक जण अनेक अडचणीमधून जात असतो, तर त्यांना ही अडचणी कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये. त्यानंतर विशेषतः नक्षत्र जर दोष असेल तर त्या बाळाच्या विवाहामध्ये अनेक अडचणी येत असतात. त्यामुळे जर आपण बाळाची जनन शांती लहानपणीच केली तर त्याचे अशुभ परिणाम त्याला भविष्यामध्ये दिसणार नाहीत आणि शुभफळ प्राप्त होईल. तो सुख शांती समृद्धीने राहील. त्यामुळे जर या जनन शांतीमुळे जर तो सुख शांती समृद्धीने राहू शकतो तर आपण ही जनन शांती नक्की करावी. धन्यवाद.